हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेत श्री छत्रपती मंडळ प्रथम, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन मंडळाचा गौरव. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग व पु ल देशपांडे कला अकादमी मुंबई यांच्या वतीनं राज्यस्तरीय उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत तालुका स्तरावर इचलकरंजी येथील गावभाग परिसरातील शेळके गल्लीतील श्री छत्रपती व्यायाम मंडळाने प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
इचलकरंजी येथील गावभाग परिसरातील श्री छत्रपती व्यायाम मंडळाने विविध सण उत्सवाच्या निमित्ताने कला संस्कृतीची परंपरा जपतानाच समाज प्रबोधनात्मक कार्यावर विशेष भर दिला. तसेच गणेशोत्सवात आकर्षक गणेश मूर्ती व हलता देखाव्यात विविधता आणत नाविन्यता जपली आहे. या मंडळाने यंदाच्या वर्षी हल्लीच्या धकाधकीच्या काळात सुदृढ शरीरासाठी आवश्यक असलेला योग, प्राणायाम, संस्कृतीचे दर्शन घडवण्याबरोबरच त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टीने त्यावर आधारित हलता देखावा सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होतं. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग व पु ल देशपांडे कला अकादमी मुंबई यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेत या मंडळाने सहभागी होत तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावण्याचा बहुमान मिळवला. याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते मंडळाचे अध्यक्ष राजू पुजारी, मार्गदर्शक बाळासाहेब सुलगे यांना पारितोषिक व रोख पंचवीस हजार रुपये आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी विविध शासकीय अधिकारी, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान याच मंडळाला उत्कृष्ट पर्यावरणपूरक देखावा सादरीकरणाबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इचलकरंजी महानगरपालिका, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्यासह विविध संस्थांकडून पारितोषिक रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले आहे. या यशाबद्दल श्री छत्रपती व्यायाम मंडळाचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सागर बांदार.